हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बंडखोर सेना पक्षाचा राज्यव्यापी शिवगर्जना महामेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. हा मेळावा मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता पेठ वडगाव नगरपालिका चौक येथे आयोजित करण्यात आला असल्याची माहिती बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी दिली. पेठ वडगाव येथील हॉटेल राजदीप येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. यावेळी बोलताना आवळे पुढे म्हणाले की, या मेळाव्यामध्ये आगामी लोकसभेबाबतची भूमिका जाहीर केली जाणार असून त्याचबरोबर मेळाव्यामध्ये अनेक महत्त्वाचे ठरावही केले जाणार आहेत. यावेळी बोलताना पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक रवींद्रनाथ माळी म्हणाले की, पश्चिम महाराष्ट्रासह रायगड, छत्रपती संभाजीनगर जिल्हा यासह अन्य काही जिल्ह्यामधील बंडखोर सेना पक्षाच्या प्रमुख पदी पदाधिकाऱ्यासह राज्य कार्यकारिणीतील पदाधिकारी या महामेळाव्याकरिता उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून पेठ वडगावच्या माजी नगराध्यक्षा सौ विद्याताई गुलाबरावजी पोळ या उपस्थित राहणार असून या मेळाव्याचे अध्यक्षस्थान पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे हे भूषवणार असून कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुनभाऊ वाघमारे हे असणार आहेत. तर या कार्यक्रमाचे आयोजन हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे व टीम असणार आहे. या गर्जना महामेळाव्यास हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन पक्षाचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष अर्जुन वाघमारे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस पक्षप्रवक्ते प्राध्यापक सु लक्ष्मण मोरे, प्रदेश उपाध्यक्ष विजय चांदणे, राज्य सरचिटणीस निलेश मोहिते, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिनेश मोरे, उपाध्यक्ष बाबासाहेब फाळके, सांगली जिल्हा अध्यक्ष मधुकर कांबळे, अभिषेक भंडारी, विजय लोखंडे, प्रेम अवघडे, भालचंद्र दबडे, प्रवीण फाळके, विशाल सौंदडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
झेप घे अस्मानाकडे, पसरून पंख हे उडण्यासाठी ये. धाव घे तू शिखराकडे, भय सोडून दे भिडण्यासाठी ये. हा तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
महाराष्ट्रामध्ये सध्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि ई व्ही एमसारखा गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. ई व्ही एमच्या या माध्यमातूनच अनेक निवडणुका जिंकता येतात असा विश्वास सत्ताधाऱ्यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि यामुळं चुकीच्या लोकांच्या हातामध्ये सत्ता गेल्याचं चित्र महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभर निर्माण झालेलं आहे. याच्यावर कुणीतरी बोललं पाहिजे, याच्यावर कुणीतरी भूमिका मांडली पाहिजे आणि ही भूमिका जाहीर करण्यासाठी बंडखोर सेना पक्षाचा येत्या मंगळवारी सत्तावीस तारखेला पेठवडगावमध्ये शिवगर्जना महामेळावा या महामेळाव्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या मेळाव्यामध्ये अनेक महत्त्वाचे ठराव आहेत, ज्याच्यामध्ये अन्याय असेल, अत्याचार असेल, भ्रष्टाचार असेल, त्याचबरोबर अनेक महत्त्वाच्या आणि अगदी अतिशय संवेदनशील विषयावर भूमिका मांडण्याची गरज असून ती भूमिका बंडखोर सेना पक्षाच्या शिवगर्जना महामेळावा या मेळाव्याच्या माध्यमातून मांडली जाईल. खरं वास्तविक लोकसभेची भूमिका देखील बंडखोर सेना पक्ष येणाऱ्या काळामध्ये कोणती भूमिका घेईल, ती लोकसभेची भूमिका काय असेल याचा देखील उहापोह किंवा याची देखील जाहीर भूमिका ही या मेळाव्यामध्ये आम्ही मांडणार आहोत. या पत्रकार परिषदेकरिता माझ्यासमवेत महाराष्ट्राचे राज्याध्यक्ष माननीय प्राध्यापक रवींद्रनाथ माळे सर, पक्षाचे प्रवक्ते आमचे प्राध्यापक लक्ष्मण मोरे सर, राज्य उपाध्यक्ष माननीय विजय चांदणे साहेब, राज्य सरचिटणीस निलेश मोहिते साहेब, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अर्जुन भाऊ वाघमारे, हातकणंगले तालुका युवकाध्यक्ष अभिषेक भंडारे, सांगली जिल्हाध्यक्ष मधुकर कांबळे साहेब, राज्याचे सल्लागार नागनाथ देसाई साहेब, युवक शहराध्यक्ष भालचंद्र दबडे, अभिषेक अवघडे, त्याचबरोबर विजय लोखंडे साहेब, यासह पलूस तालुका अध्यक्ष नारायण गाडे साहेब यांच्यासह अनेक पदाधिकारी या बैठकीला उपस्थित आहेत. येणाऱ्या काळात बंडखोर सेना पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. येणाऱ्या काळात सत्तावीस फेब्रुवारी फेब्रुवारीनंतर त्याची झलक या महाराष्ट्राला पाहायला मिळेल. धन्यवाद.
आज महाराष्ट्रामध्ये राजकारणाची जर स्थिती पाहिली ती तर ती महाराष्ट्रातील जनतेच्या दृष्टिकोनातून दुर्दैवाची बाब म्हणावं लागेल. कारण का दहा वर्षापूर्वी केंद्रातलं जे काँग्रेसचं सरकार होतं ते सरकार भ्रष्टाचारी आहे म्हणून महाराष्ट्रातील समाजसेवक अण्णा हजारे अण्णा हजारे यांनी त्या भ्रष्टाचाराला वाचा फोडली आणि जन जंतर मंतर मंतरवरती आंदोलन करून या काँग्रेस पक्षाला त्यांनी घालवलं.
जंतर मंतर.
पण बंडखोर सेना पक्षाच्या माध्यमातून आम्ही त्यांना विचारतो की आज दहा वर्ष झालं जे राजकारण चालू आहे, बी जे पी भ्रष्टाचारचं जे राजकारण बी जे पी या ठिकाणी करत आहे, संविधान बदलण्याची भाषा हे भाजप सरकार या ठिकाणी करत आहे. दुसरा एक विषय भाग म्हणजे की आजच्या या सरकाराने केंद्र सरकारच्या दडपशाहीचं राजकारण या ठिकाणी इथं केलं जात आहे. ईडीच्या माध्यमातून अनेक विरोधी पक्षातली माणसं म्हणजे थोडक्यात काय काँग्रेस, राष्ट्रवादी अशा लोकांना ईडीची भीती दाखवून फोडाफोडीचं राजकारण करते आहे. अण्णा हजारेंना या बंडखोर सेनाच्या माध्यमातून असा सवाल आहे की आत्ता तुमची भूमिका याबद्दल काय आहे ती जनतेसमोर तुम्ही या ठिकाणी मांडावी की जनतेला कुणाची ठीक आहे.
बोला की.
नमस्कार. शिवगर्जना महामेळावा बंडखोर सेना पक्ष यांच्या वतीनं सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपण आयोजित करतोय. आज आपण पाहतोय आपल्या समोर प्रचंड समस्या आहेत. जे लोकप्रतिनिधी आज आपण राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल यांच्याकडे आपण पाठवलेले आहेत, पण सर्वसामान्यांचे प्रश्न मांडताना आज आपल्याला त्या ठिकाणी आपले प्रतिनिधित्व कोणीही दिसत नाही आहे. अशा बऱ्याचशा समस्या ह्या जनतेच्या आहेत. ह्यासाठी जनतेने एकजूट होऊन आपला आवाज उठवणं गरजेचं आहे. तर त्याची एक छोटीशी सुरुवात म्हणून आपण पूर्ण महाराष्ट्रातून जवळपास सतरा जिल्ह्यातून आपले कार्यकर्ते, पदाधिकारी यांना या महामेळाव्यासाठी आपण आमंत्रित केलेलं आहे. या महामेळाव्याचा उद्देशच हा आहे की सर्वसामान्यांचे प्रश्न हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये समोर आणणं गरजेचं आहे. ज्या अर्थाने लोकप्रतिनिधींना आपण केंद्रामध्ये, राज्य शासनामध्ये पाठवलेलं आहे, त्यांना ह्या प्रश्नांची जाणीव होणं गरजेचं आहे. त्यासाठी हा आपला महामेळावा आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
शिवराज न्यूजसाठी मुख्य संपादक सचिन देसाई, पेठ वडगाव.